मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. मी डॉक्टर Ravindra Jawake. माझा माझा जो कॉल करण्याचा वेळ आहे तो दुपारी तीन ते पाच, तीन ते सहा आहे. आता त्याला आम्ही सुधारित वेळ केली आहे, दुपारी तीन ते सहा किंवा रात्री नऊ ते अकरा यावेळेतच कॉल करा. आणि कोटमे सर आहेत, त्यांना तुम्ही दुपारी बारा ते रात्री नऊ यावेळेत कधीही फोन करू शकता. काही प्रश्न नाही, चालू केला ऑलरेडी.
व्यवस्थित देता येईल उत्तर,
आपण ऑन the स्पॉट बोलूयात, ऑन the spot बसतं आपलं सर. या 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 सगळे या, या एकदा प्रवीण सर या.
व्यवस्थित उत्तर देता येईल.
आम्ही चौक दिसतंय,
चौघ नाही आहे आता. तुम्ही सर या जरा.
थोडं मागवतो अजून थोडंसं एक पाऊल. हां बस, आता येऊ आम्ही चौघजण.
हो, येत आहेत.
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. आज मी पंढरपूरपासून आठ किलोमीटर <clears throat>
जा देवा.
दादेगाव या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी नितीन कांबळे सरांचा हा प्लॉट आहे. त्यांचे बंधू प्रवीण दादा माझ्या बाजूला आहेत. आणि या प्लॉटला मला काही सिनियर लोक भेटले जे गुरु समान आहेत माझ्या, कारण त्यांनी खूप म्हणजे जेव्हा महाराष्ट्रामध्ये ही शेती खूप अप्रचलित होती, शेवगा कोणी लावलेला नव्हता, त्या काळात त्यांनी शेवगा शेती केलेली आहे. आणि मुकुंद सरांचं तर असं म्हणणं आहे किंवा त्यांनी असं केलेलं आहे की या ठिकाणी जो सोलापूरचा हा जो पट्टा आहे, या पट्ट्यात त्यांनी पी के एम वन ही जात लावली आणि या ठिकाणी त्यांनी शेवग्याचा प्रसार केलेला आहे. मोहन सर ज्यांनी टी एम टी आमचं वापरलेलं आहे, टी एम टी ऑलराऊंडर जे <clears throat> organic आपलं प्रोडक्ट होतं ते त्यांनी खूप वापरलेलं आहे आणि ते अकरा वर्षापासून शेवगा शेती करतायत. त्यामुळे हे सिनियर लोक आहेत, कोटमे सरांसारखेच त्यांचा अनुभव आहे. देशपांडे सर आहेत, मुकुंद सर आहेत, यांची आज गाठभेट झाली, त्यामुळे मी खूप आनंदी आहे शेवगा शेतीबद्दल, कारण त्यांच्याकडून मला काही गोष्टी आज शिकायला मिळाल्यात. तर या प्लॉटबद्दल माहिती करून घेऊयात प्रवीण सरांकडून, मुकुंद सरांकडून काही गोष्टी आपण ऐकूयात शेवगा शेतीबद्दल आणि मोहन सरांकडून सुद्धा ऐकूयात. प्रवीण सर बोला बोला.
प्रवीण सिद्धेश्वर कांबळे, राहणार गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
किती एकर आहे शेवगा प्लॉट हा?
दीड एकर आहे.
दीड एकर आहे. लागवडीचं अंतर माहिती आहे किती?
अं, बारा बाय आठवर आहे.
बारा बाय आठ प्लस वन केलं. काही काही ठिकाणी दोन दोन झाडं लावले तुम्ही ना.
हां, दोन दोन झाड.
किती वर्षाचा प्लॉट आहे?
हे दोन वर्ष.
दोन वर्ष झालं आहे. बरं, आता काय प्रश्न आहेत?
प्रश्न माल फुगण आहे व्यवस्थित.
बरं, तुम्ही नका प्रश्न विचारू, सरांचं ऑब्झर्वेशन त्यांनी पाहिलेलं ते अकरा वर्षापासून. <laughs> मोहन जोशी सर आहेत, त्यां हां मोहन जोशी सरांचा अकरा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
मोहन जोशी. हा,
सरांचा माहीत नाही किती वर्षाचा आहे, वीस पंचवीस वर्षाचा असेल त्यांचा अनुभव,
वीस पंधरा वर्ष.
पंधरा वर्षाचा आहे काय?
पंधरा वर्षाचा अनुभव आहे. हां, देशपांडे सरांचा पंधरा वर्षाचा अनुभव आहे. तर त्यांनी हा प्लॉट पाहिलेला आहे, म्हणजे ते पाहून ते बरोबर त्यांनी सांगितलं, आल्याला बोलले, मला सांगा बोलायची गरज नाही पडली, ते म्हणले हे करावं लागेल ते करावं लागेल, एकदम परफेक्ट त्यांचं नियोजन होतं. तरी आपण दोघांचा परिचय घेऊयात आणि या प्लॉटला काय करायला हवं आहे. आता नितीन सर जे आहेत मुंबईला, ते व्हिडिओ पाहतील तेव्हा त्यांना कळेल की त्यांच्या ठिकाणी कोण अजून दिग्गज लोक आलेले आहेत दोन, आणि त्यांचं गायडन्ससुद्धा आपण या ठिकाणी या प्लॉटला आपल्याला लाभणार आहे.
तर देशपांडे सर, तुम्हाला तुम्ही तुमचा परिचय द्या आणि थोडक्यात या प्लॉटबद्दल सांगा, आता आपण काय करायला हवं आहे. थोडं जवळ घ्या, एकटे आले तरी चालतील.
बरं, मी मी मुकुंद देशपांडे, माझं गाव भाळवणी, पंढरपूर तालुका. पंधरा वर्षापासून माझ्याकडे शेवगा आहे. हा प्लॉट अतिशय छानच आहे सध्याच्या कंडिशनला. याला फक्त पाणी कमी पडते, भरपूर पाणी जर दिलं तर ही शेंग एक महिन्यात तयार होऊन चांगल्या रेटमध्ये सापडणार आहे अगदी. आणि रान वगैरे जरा ह्याचं माळाच असल्यामुळं ह्याचा फायदा मोठा झालेला आहे ह्याला अगदी.
बरोबर आहे सर.
बोलत
सर तुमचा परिचय द्या मोहन सर.
मी मी मोहन देनाथ जोशी, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. दहा अकरा वर्ष झालं शेवगा शेती करतोय. दोन एकर शेवगा आहे. एकरी जवळजवळ वीस ते बावीस टन उत्पन्न घेतोय.
शेवगा शेतीबद्दल आनंदी आहात तुम्ही?
हां, होय, आनंदी आहे.
अजून करताय, अजूनही करताय शेवगा शेती आहे.
<laughs> अजूनही शेवगा शेती करतोय.
बरं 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 बरं.
आता वय साठ वर्ष चालू आहे. हां, <laughs> हो, हां, म्हणजे काय, फक्त निरोगी निरोगी राहावं म्हणून फक्त शेवगा
उत्साह तुमचा चाळीस चाळीशीचा उत्साह आहे पण तुमचा देशपांडे सर तसंच आहे.
माझं सास
शेती करतोय. दोनच एकर शेवगा करतोय.
हां हां
बाकी जेवढी माझी शेती ती सगळी लावलेली आहे.
बरं बरं बरं.
फक्त एक आपल्याला आजार होऊ नये म्हणून दोन एकर शेवगा शेती करतोय.
राईट. काय म्हणता सर?
माझं सा माझं सहासष्ट वय आता.
बरं बरं.
मी गेली सोळा वर्ष शेवगा करतो. माझं फक्त शेवग्याच पीक आहे माझ्याकडे, दुसरं कुठलं करत
दुसरं काही नाही.
नाही नाही, हां.
नाही, कुठलं काय करत नाही, आरामशीर आहे त्यामुळे.
बरं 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 बरं. यांना यांना या प्लॉटला काय सल्ला द्याल सर? आता यांनी काय करायला हवं?
ह्या प्लॉटला आता मोकळं पाणी देणं आवश्यक आहे.
हां हां
मोकळं पाणी देणं आणि एस ओ पी किंवा मग झिरो झिरो पन्नास ड्रीपद्वारे सोड सोडायला पाहिजे.
हां
आणि ह्याने अर्जंटमध्ये दुसरी लाईन टाकली पाहिजे. हां, लॅटरल लाईन अजून एक टाकली पाहिजे.
लॅटरल लाईन टाकायला हवे असायला हवे. Right right.
आणि मग तेरा झिरो पंचेचाळीस किंवा मग झिरो झिरो पन्नास सोडलं तरी चालतंय.
ओके
हां,
सर, काय मार्केट भाव भावाबद्दल बोला ना जरा. तुमचा अनुभव सोळा वर्षाचा आहे, त्यामुळे तुम्ही.
आता हा आता त्या आतापर्यंत बघितलं आपण पंधरा मे ते पंधरा जुलैपर्यंत मार्केट गॅरंटेड असतं आहे.
हां हां Right sir.
We पंधरा मेला वीस रुपये शेंग असली तर एक जूनपासून साठ रुपयेपर्यंत दर जातो.
हां हां बरोबर
पंधरा मे एक जून ते एकतीस जु जुलैपर्यंत दोन महिने गॅरंटेड रेट अगदी.
रेट हां साठ
आणि नंतर परत पंधरा नोव्हेंबर ते पंधरा जानेवारी हा दर ऐंशी रुपयापासून सहाशे चारशेपर्यंत जातो. कमीत कमी शंभरच्या आत तर कधीच येत नाही ह्या दोन महिन्यामध्ये.
बरोबर.
त्यामुळे आपण ह्या चार महिन्यामध्ये शेवगा आणायचा जेवढा प्रयत्न करू तेवढा फायदेशीर.
फायदेशीर.
राईट. आता यांना काय रेट मिळेल असं वाटतं अंदाज एक?
आता काय झालं, आता यांचा माल निघायला एक महिनाभर लागेल.
हां,
किती जरी रेट पडून पडून पडला तरी साठ रुपये आत दर येत नाही.
साठ रुपयापर्यंत मिळेल यांना अंदाजे.
हां,
हां,
साठ रुपयापर्यंत गॅरंटेड रेट मिळाला लागेल.
गॅरंटेड रेट.
बरं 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 बरं.
तुम्ही आज लिहून ठेवा.
हे तुमच्या अनुभवाचे बोल आहे सर, कारण तुम्ही पाचशे सहाशे सुद्धा रेट पाहिलेला आहे आणि
बरोबर. हो
हां, पाच सहा नाही, नऊ रुपयाने विकला आहे <laughs> जागेवर.
पाच सहा रुपये सुद्धा रेट पाहिला असणार आहे, नऊ रुपये सुद्धा रेट पाहिला असणार आहे.
हां हां, कलकत्त्याला सुद्धा माल पाठवला आपण.
राईट. होय होय, कलकत्त्याला तुम्ही बोललात मगाशी, कलकत्त्याला सुद्धा पाठवला आहे.
हां हां, कलकत्त्याला पण माल पाठवला आपण.
बरं बरं. यांचा माल चांगला आहे सर ॲक्च्युली. हां, पण
माल चांगला आहे सर.
आणि माल चांगला आहे, कुठलं थ्रिप्स नाही,
का हां फिक्स नाही
थ्रिप्स नाही, काय नाही,
त्याला भुरी वगैरे काय नाही,
नाही आहे नाही, बरोबर.
काय नाही.
छान माल आहे.
फक्त माल आता वाढवायला वाढला पाहिजे.
माल फुगवणं गरजेचं आहे.
माल फुगवणे गरजेचं आहे.
माल फुगवणं गरजेचं आहे सगळ्यात.
राईट,
आणि रेट आहे तो रेट तर का वाईट नाही, साठ रुपये रेट म्हणजे अजिबात वाईट नाही.
काहीच वाईट नाही, बरोबर.
तीन पट उत्पन्न निघाल्यासारखंच आहे ते.
येस येस. आणि शेवगा शेती आपण तसंही खर्च
वीस रुपयाने सुद्धा शेवगा परवड परवडतोय.
परवडतं आहे.
परवडतो.
कारण कसं आहे, आपण जरी खर्च जर काढला तरी साधारण किलोला दहा रुपये खर्च येतो.
बरोबर.
त्यामुळे वीस रुपयाने सुद्धा शेवगा परवडतोय. दहा टन जरी झाला तरी दोन लाख होते.
खर्च आपण कमीच करतो शेवगा शेती. हां
तर एकरी दोन लाख बाकी कुठल्या शेतात होत नाहीत, शेवग्यात होते.
बरोबर. ते दहाव्या महिन्यातच चालू, सहाव्या सातव्या महिन्यात आपलं चालू होऊन जातं उत्पन्न.
हां, सहाव्या सहाव्या हां, बी लावली सहाव्या महिन्यात चालू होतं आणि वर्षात दोन बहार आहेत आपल्याला.
राईट राईट.
हम्म.
आणि मी मागच्या वर्षी ट्रायल घेतली, त्याला ते मला गायडन्स होता
मागं सरू जरा शेवग्याला हात लावा असा दिसतंय. हा शेवगा
हम्म.
निराचे एक हे आहेत
धरा प्रवीण तुम्ही.
हाय.
काय
शेतकरी, निरा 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 पुण्याजवळ.
मिरज नीरा कुठं आले? बरं बरं. हां हां.
पुण्याजवळ नेरा.
तर तीन बाय तीनवर शेवगा लावला मी.
तुम्ही लावलाय?
हां, तीन बाय तीनवर शेवगा लावून तिची शेंडा आणला नाही, ते साडेचार हजार झाडं बसली त्यात, चार हजार तीनशे झाडं बसली एक एकरामध्ये.
हां. किती क्षेत्रामध्ये? एका एकर. बरं बरं बरं.
हां, तीन बाय तीनमध्ये आत फिरायला काय सुद्धा प्रॉब्लेम येत नाही, काय नाही, कारण आपण छाटत नसल्यामुळे सरळ जाते.
हां.
आणि एक जूनला मला प्रत्येक झाडाने एक एक किलो शेंग दिली.
बरं बरं
चार टन माल ॲट ए टाईम चार टन माल निघाला माझा. त्यावेळेस साठ रुपये दर मिळाला, अडीच लाख रुपये एकाच तोड्यात झाले माझे.
बरं
तो प्लॉट अजूनसुद्धा आहे बघायसाठी.
बरं बरं बरं. तुमचा पत्ता सांगा, लोक तुम्हाला फोन कर, मी तुमचा नंबर देतो व्हिडिओ खाली, जेणेकरून तुम्हाला लोक फोन करतील, प्लॉट पाहायला येतील किंवा तुमचं मार्गदर्शन घेतील ॲटलीस्ट
हां, हो तेच की. हां, आणि जर आपण जर असं लावला प्लॉट, एक जर तोडा आपल्याला मिळाला त्या टायमिंगमध्ये तरी प पैसे भरपूर होतात
तरी. खरं आहे
पैसे होते.
आपल्याला.
हां.
खरं आहे खरं आहे. राईट.
आणि आपण काय करतो परत जुलै शेंगा जर आपल्याकडे भरपूर असल्या ऑगस्ट महिन्यात तरी त्याला ती डंक मारणे माशी येते,
हां,
हां हां.
त्यामुळे त्या शेंगाचा काही उपयोग होत नाही. म्हणून एक ऑगस्टला आपण छाटणी करणं सगळ्यात महत्त्वाचे,
एकदम बरोबर.
गरजेचं आहे. हां.
राईट राईट
म्हणजे खर्च आपला कमी होतो आणि बरोबर नोव्हेंबरमध्ये आपल्याला शेवगा चालू होतो परत.
राईट सर.
हे असं माझा थोडा अनुभव आहे.
पहिल्या पहिला निसर्ग चालू असताना कसं व्हायचं, आम्ही फेब्रुवारी आणि ऑगस्ट छाटायचो. पण आता कसं आहे, वर्ष वर्ष पाऊस तसाच राहायला लागला आहे, त्यामुळे शेवगा शेतीचा अंदाज येईना करायचा.
बरोबर.
असं नियोजन चुकलं.
नियोजन चुकलंय, पावसाचं नियोजन चुकलंय, त्यामुळे सगळं नियोजन चुकलंय.
हां हां, नव्याण्णव टक्के निसर्गावर अवलंबून आहे शेवगा शेती, एक टक्का आपल्या हातात आहे.
कधी पाऊस पडतो तेवढं आहे, तेवढं आहे. Correct correct.
हां.
ते निसर्ग बिघडला आहे म्हणून शेवगाला दर पण टिकून आहे.
हा, ते पण बरोबर आहे. थोडा विरोधाभास निर्माण होतो त्या ठिकाणी, पण हे
हां, निर्माण.
ते मी
पण आहे.
हां.
एक टन निघण्यापेक्षा आपल्याला शंभर किलो शेवगा निघाला
हां.
हा,
तर एक टनाला चाळीस रुपये जरी मिळाला तर हे जे भरपूर पैसे होते ना.
पैसे होते. हां.
पैसे कमी कमी माल असला तर रेट चांगला असला तेवढे पैसे होणार आहे.
हां, वीस रुपये तोडून बाया ते चार लावण्यापेक्षा
होय,
हां,
नवरा बायको तोडून ते शंभर किलो शेंग निघाले तर तेवढे पैसे होते त्याचे.
पैसे होते.
एकदम परफेक्ट, एकदम परफेक्ट.
हां. चालेल.
येते लक्षात
होय.
हां
शेंगा घ्या जरा.
प्रवीण सर?
शेंगा घ्या, घ्या
लक्षात येते का?
हां येतो.
शेंगा तुम्ही त्याला जरा.
शेंडा शेंगा काय सर्वत्र शेंगा अशा लागलेल्या आहेत, त्यामुळे शेंगा घ्यायचं काही काम नाही आहे.
हां.
तरी आपण आपल्या वाचकांना, दर्शकांना दाखवूयात की कसं झुपक्या झुपक्यामध्ये या ठिकाणी शेंगा लागलेल्या आहेत.
हां, शेंगा लागल्यात. हां.
हे बघा, इथं ही फांदी तुटणार आहे बघा, पलीकडची फांदी दिसते ना ती बघा, ती छोटी फांदी आहे ती ती फांदी तुटणार आहे, कारण हा माल भरेल.
हां, बांधली पाहिजे वर त्याला. ही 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 फांदी वर बांधा, ही इथं बांधा, ही वर झुकताना.
हां, राईट राईट.
हां.
ती वर थोडी बांधून घ्या ना
हां,
हां हां.
हळूहळू.
म्हणजे खाली टाकणार नाही ते.
माल भरपूर आहे आणि हा फक्त या झाडाचा तुम्हाला माल दाखवत नाही आहे मी, असे प्रत्येक ठिकाणी माल आहे, तुम्हाला पुढे दाखवतो थोडंसं अजून.
माल भरपूर आहे.
या ठिकाणी सुद्धा झुपक्या झुपक्यात माल लागलेला आहे. फक्त हा माल लवकरात लवकर फुगवणे गरजेचं आहे.
मग ते म्हणजे येणारच कळल्यावर म्हणल्यावर म्हणलं येतो म्हणलं या म्हणलं. म्हणून मी पहिल्यांदा आल्याला आतच आलो, इकडेच बघायला. मी म्हणलं माल काय भरपूर आहे का, अजून वेळ आहे. मला वाटलं माल तुटून गेला, वेळ आहे.
पुढं नियोजन.
हम्म, पुढच्या नियोजन.
माल तोडला नाही ना अजून?
नाही.
नाही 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 तो.
काहीच तोडलं नाही ना? माल फुगवावा लागणार आहे. तर माल फुगवण्यासाठी मी दोन मिनटं बोलतो. देशपांडे सर या, जोशी सर या ना इकडं,
होय, या इकडं.
या या. हे प्रवीण भाऊ आहेत. प्रवीण भाऊला आता मी थोडा सल्ला देतो. देशपांडे सरांचे आपण मोल अनमोल असं मार्गदर्शन घेतलं. जोशी सरांकडून सुद्धा आपण दोन गोष्टी त्यांनी कानमंत्र दिलेत आपल्याला. तर सर्वात अगोदर यांनी <clears throat> सल्ला दिली पाणी सोडायचं आहे. तर या प्लॉटला असा प्लॉट ज्यांच्या ज्यांचा असेल महाराष्ट्रामध्ये त्या लोकांनी लवकरात लवकर माल तयार करा. कारण सर म्हणाले की रेट कमी व्हायला लागले हळूहळू, परत वाढतील आणि कमीत कमी यांना साठ पन्नास ते साठ रुपये रेट यांना शाश्वत रेट त्यांना मिळेल.
साठ मिळणार शंभर टक्के शाश्वत रेट.
<clears throat> त्यामुळे असा रेट जर माल जर असेल कोणाकडे सु करंगळीच्या आकाराचा, दाबणीच्या आकाराचा, तर या मालाला फुगवण्यासाठी लवकरात लवकर तुम्ही यत्न करायला हवेत. आणि त्यातल्या त्यात पहिलं काम काय करायचं, सर्वांना पाणी द्यायचं, प्लॉटला मोकळं पाणी द्यायचं आहे. पाणी भरपूर द्या, कारण यांची जमीन पाण्याचा निचरा होणारी आहे, खडकाळ माळरानी जमीन असल्यासारखं आहे.
निचरा होणार खडकाळ
त्यामुळे या ठिकाणी पाणी टिकून राहणार नाही आहे. त्यामुळे यांना मोकळं पाणी सल सोडण्याचा मी पहिला सल्ला दिला आहे. दुसरा आपण यांना झिरो झिरो पन्नास द्यायला सजेस्ट करतोय, कारण त्यात पोटॅश असतं. पोटॅशचं कामच ते असतं की माल फुगवणे.
फुगवणे.
<clears throat> त्यामुळे झिरो झिरो पन्नास हे मी सल्ला देईल. यांची खोडं मजबूत आहे, त्यामुळे पाच किलोच्या ऐवजी मी सात किलो सांगेल. थोडं क्वांटिटी जास्त वाढवतो, डोस वाढवतोय, कारण लवकर माल फुगा हा उद्देश आहे. आणि यांची झाडं ते टॉलरेट करतील, कारण खोड मजबूत झालेलं आहे. सात किलो पर एकर, दीड एकर असेल तर किती देणार?
हां.
साडे दहा किलो.
साडे दहा.
साडे दहा किलो, अकरा किलो द्या. ठीक आहे, दहा किलो किंवा अकरा किलो अंदाजे.
हम्म.
<coughs> झिरो झिरो पन्नास सांगेल.
दर सहा सहा ते सात दिवसांनी सोडू द्या, दोन तास तरी गेलं पाहिजे.
हां, जाऊ देत ना, चार पाच दिवसांनी जाऊ देत, पा सॉरी सहा दिवसांनी जाऊ देत.
सहा दिवसांनी
एकदा मोकळं पाणी दिलं ना, तीन दिवसांनी परत पाणी द्या, कारण पाणी तुमचं लगेच झिरपतं खाली.
झेरपणार आहे.
तीन दिवस किंवा दोन दिवस दुपारचं ऊन पाहून परत तीन दोन तीन दिवसांनी पाणी द्या.
ठीक आहे.
हां, पाणी चांगलं द्या, मोकळं पाणी द्या.
हां, मोकळं.
हां, मोकळं एकदा द्या, नंतर ड्रीपनं द्या. तुम्हाला जसं सरांनी सांगितलं, जोशी सरांनी आणि देशपांडे सरांनी सल्ला दिला की तुम्ही लवकर लॅट लगेच लॅटरल टाकून घ्या, एक लॅटरल टाकून घ्या.
हां, लवकरात लवकर. हां, अजून एक लॅटरल टाकून द्या.
हां.
लॅटरल टाकून पलीकडे ड्रीप टाका, मग जोड झाडाची खोडं जी मजबूत झाले, मुळाचा विस्तार झालेला आहे, त्या ठिकाणी पाहिजे तो आपला परफेक्ट डोस जाईल तिथे, है ना.
हां.
परत एक काय करा, कॅल्शियम, बोरॉन आणि मॅग्नेशियम जाऊ देत.
हां.
कॅल्शियम म्हणजे काय होतं, कॅल्शियमचं काय काम असतं, हाडं मजबूत करणे माणसाच्या शरीरात. शेंगाच्या शिरा ज्या असतात, रेषा ज्या असतात, त्याच्या जे मसल्स आहेत ते मजबूत करायचं काम कॅल्शियम करेल. बोरॉनचं काम काय असतं, बीज निर्मिती चांगली करणे. बीज निर्मितीमध्ये खास वापरलं जातं, तरी आपण देतोय कारण थोडंसं शेंगा मॅच्युअर लवकर होतील. मॅग्नेशियमचं काम काय येतं, थोडंसं ग्रीनरी आणायला ते मॅग्नेशियम सल्फेट, सल्फेट असल्यामुळे थोडंसं हिट राहील मुळापाशी.
ग्रीन
सल्फेटचं काम हिवाळ्यामध्ये हां शेंग हिरवीगार राहते.
शेंग हिरवे, शेंग हिरवीगार राहते.
त्यामुळं कॅल्शियम तीन किलो, मॅग्नेशियम सल्फेट दोन किलो आणि बोरॉन एक किलो, तीन दोन एक, कॅल्शियम मॅग्नेशियम बोरॉन, बोरॉन एक किलो, मॅग्नेशियम सल्फेट दोन किलो, कॅल्शियम तीन किलो, एक दोन तीन.
बरं.
मी मी नितीन सराला लिहून दिलं तसं. जेव्हा आपण झिरो झिरो पन्नास देताय तुम्ही सात किलो समजा, मोकळं पाणी दिलं आणि त्याच्यानंतर झिरो झिरो पन्नास दिले तुम्ही, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी कॅल्शियम बोरॉन मॅग्नेशियम जाऊ देत, कारण तिसऱ्या दिवशी आपण पाणी देतोय परत ड्रीपने, मग ड्रीपनं परत ते जाऊ देत, है ना.
बरं.
सध्या एवढं करा, मला लवकर फुगायचं आणि मार्केटला जाऊ द्यायचं आहे.
हां.
सर दोन लाख रुपये कमवले, दोन लाख रुपये असं तुमचा फोन आला तर मला खूप आनंद वाटेल. <laughs> मी लखपती झाल्यासारखं मला वाटेल.
येणार की.
काय हां, कारण तुम्ही मेहनत करताय आणि शेती हेच तुमचं उपजीविकेचं साधन आहे.
होय.
हं.
हां.
त्यामुळे तुमचा कधीही चांगलंच व्हावं असं आम्हाला वाटणार आहे. मला असू दे, जोशी सरांना असू दे किंवा देशपांडे सरांना असू दे, जो माणूस घाम गाळतो शेतीमध्ये त्याला त्याला चांगलाच पैसा व्हायला पाहिजे, आहे की नाही?
होय. हं.
त्यामुळे तुम्ही मेहनत करताय, वाट पाहिली तर तुम्हाला चांगलं उत्पन्न या ठिकाणी मिळेल.
निष्ठा ठेवा ह्याच्यावर, शंभर टक्के तुम्हाला उचलून येते बरं अगदी.
हां.
ऐका ऐका, एक जवळ घ्या सरांच्या, खूप महत्त्वाची गोष्ट बोलले.
हां.
लोक काय करतात सर, देशपांडे सर तुम्हाला सांगतो.
निष्ठा ठेवत नाही
हां हां
हां.
पिकावर, कुठल्याही निष्ठा ठेवत नाही.
हां.
न निष्ठा ठेवल्यामुळं ती पीक आपण दुर्लक्षित करतो.
हां.
दुर्लक्ष करतोय. हां.
आता मी गेली सोळा वर्ष फक्त शेवगा, दोन एकर शेवगा करतो. माझी दहा एकर शेती पडीक टाकली मी, त्या आरामशीर जीवन जगतोय अगदी मी.
हां.
देशपांडे सर काय करतात, लोक शेवगा लावतात आणि सहाव्या महिन्यात उत्पन्न नाही भेटलं ना
हां, लगेच
हां.
लगेच काढून टाकतात.
लगेच काढून टाकते.
लई काढतात.
हा
नाही,
चार शिव्या चार शिव्या देणार,
हां,
उत्पन्न काय नाही, रेट पडलं तरी
हा रेट पडले तरी काढून
रेट पडले काढते.
आला
टाकणार.
हा,
उगेच बामणाचं ऐकलं म्हणणार, शेवगा लावला <laughs> असं होतंय.
हा
<laughs> पण तसं नाही आहे ते.
त्यामुळं हा सर काय म्हणाले की निष्ठा ठेवा.
हां. हां.
तुम्ही जेव्हा निष्ठा ठेवाल एखाद्या पिकावर ना, तेव्हा ते तुम्हाला नक्कीच भरभरून देतं, ते भरभरून देतं पीक.
हां. देर आहे पण अंधेर नाही आहे.
हां, मिळतं मिळतं. एक का असतं सर, आता तुम तुम्ही कधी मला किती वर्षाचा प्लॉट तुमचा होता तो?
मिळतंय. दहा वर्षाचा.
दहा वर्षाचा प्लॉट आहे.
हां.
म्हणजे सरांनी एकदा बियाणं लावलेले आहेत ते दहा वर्षापासून ते दहा वा दहा वर्षापासून त्या पिकाकडून उत्पन्न घेत आहेत.
हां, तेच दहा वर्ष आहे अजून. उत्पन्न घेते.
सरांनी चांगला रेटी पाहिला, वाईट रेटी पाहिला आहे आता.
होय, हं, सगळं आहे.
हां, त्यामुळं एक जेव्हा तुम्ही एक प्लॉट लावताय तेव्हा तो दहा वर्षापर्यंत तुम्हाला उत्पन्न देणार आहे.
हां.
त्यामुळे पहिला भार फेल गेला किंवा रेट नाही भेटला तर पीक खराब आहे, त्याला पास नापास करू नका.
हां.
हे बहुवार्षिक पीक आहे, बारा तेरा वर्षापर्यंत तुम्हाला उत्पन्न देणार आहे.
बहुवर्ष
शेवगा तुम्हाला शेंगा देऊन कंटाळणार नाही, तुम्ही शेंगा तोडून कंटाळणार आहे. हां, रेट आपल्या हातात नसतो, तो मिळेल तो मिळेल.
तोडून कंटाळणार शंभर टक्के. हां. मिळेल ते मिळेल.
पण माझी पद्धत शेवगा लावण्याची, दरवर्षी नवीन शेवगा लावतो मी.
हां, तुम्ही दरवर्षी लावता. हां,
हां, नवीन शेवगा लावायचं कारण काय की आपण शेवगा लावला की सा साडेपाच महिन्यात पीक गॅरंटीड चालू होतं.
हां. हां.
पण ह्या खोडामध्ये अन्न सध्या साठा किती आहे काय आपल्याला माहीत नसतं. ह्याचा अन्नसाठा भरपूर झाल्यावर तिला शेंग येते परत.
हां.
त्यामुळं मी आता जरी आपण छाटणी केली, मेला शेंग येईल अशी गॅरंटी नाही ह्याची. पण नवीन पीक आपण जर डिसेंबर एंडला जर शेवगा शेंग लाव हे बी लावलं आपण, पंधरा मेपासून गॅरंटेड शेवगा चालू होतो आपला.
एक डिसेंबरला लागण पाहिजे, एक डिसेंबर किंवा एक जून.
एक डिसे एक डिसेंबर ते एक ते डिसेंबर दरम्यान.
डिसेंबर महिन्यातली लागवड पाहिजे समजा. हां, बरोबर.
हां, कारण जानेवारीमध्ये थंडी भरपूर असते, त्यामुळे ती बी उगवायला उशीर होतो.
बी
म्हणून डिसेंबर महिन्यात लावले, उगवून आले की पंधरा दिन ह्याला
उशीर होतो.
मे
मेला गॅरंटेड शेवगा चालूच होतो अगदी.
चालू
बर बर
आणि एक जून जूनपासून साठ रुपये दर गॅरंटेड होतो अगदी.
बरोबर.
आणि नवीन सगळं भार असल्यामुळे तो आपल्याला दहा ते पंधरा किलो माल एका तोड्याला सहज मिळतात.
मे जूनमध्ये जर तुम्हाला माल काढायचा असेल तर सर म्हणाले एक डिसेंबर महिन्यामध्ये एक डिसेंबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्ही लागवड करू शकता. नवीन लागवडसाठी सांगतो.
हां.
त्यांचा मे जूनमध्ये माल येतो आणि जूनमध्ये रेट वाढलेलाच असतो, कारण तेव्हा नाईंटी पर्सेंट लोकांनी छाटणी केलेली असते, माल नसतो किंवा काही ठिकाणी पाऊस चालू झालेला असतो, फ्लोरिंग ड्रॉप झालेली असते, नवीन माल तयार होत नाही.
वाढलेलं असतं. छाटणी केली असते, माल नसतो. हम्म. हम्म.
त्यामुळे डिसेंबरमध्ये लागवड जर कोणाला करायची असेल तर अजून आज काय तारीख, आज चोवीस वाटतं ना, एकवीस
एक एकवीस.
एक ते डिसेंबरपर्यंत चालते.
बावीस आहे.
एकतीस डिसेंबर तुम्ही लागवड करा. अजून कोणाला करायची असेल लवकर करा.
लागवड करा.
काही लोकांच्या मनात असेल की आता लवकर नको लवकर नको, तर लावा, बिलकुल लावा नवीन लागवड.
लावा लावा, चालते.
मे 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 जूनमध्ये तुमचा माल आरामात निघाल, चालू होईल, तोडा निघेल त्याचा, है ना.
चालू होतं शंभर टक्के. हम्म.
अजून काय प्रश्न आहे तुमच्याकडून मला किंवा सरांना, आमच्या दोघं तिघांना?
एवढं.
ब्रह्मा विष्णू महेश्वर तिघं आम्ही आलो तर असं म्हणेल, अरे गुरु समान लोक आहेत दोघं, माझ्यासाठी तरी गुरु समान लोक आहेत, कारण यांचा अनुभव खूप मोठा आहे. त्यामुळे त्यांच्याकडून ख- खूप चांगला मला मिळालं. आणि या प्लॉटला येऊन जे पाहिलं मी, कारण आतापर्यंत या प्लॉटबद्दल मी नितीन सरांना फोनवरच बोलत होतो. प्लॉट काही वाईट नाही आहे, प्लॉट चांगला आहे. झाडाच्या फा मल्टिपल फांद्या आहेत, खूप फांद्या झाडांना, आणि मालसुद्धा यांचा चांगला निघेल. फांद्या तुटेल एवढा माल निघणार आहे, पण तो उन्हाळ्यात निघणार आहे. आत्ताच मला कन्सर्न हा आहे की हा माल लवकरात लवकर फोन मार्केटमध्ये जावा, यांच्या खिशात एक लाख रुपये पडावे, त्यांनी मला फोन करावा, sir okay thank you <laughs> Okay म्हणजे तेवढी इच्छा आहे माझी आता, बाकी काही नाही.
okay.
हं? चालेल, ओके, thank you sir, धन्यवाद.
हे सरांचं मो मोलाचं मार्गदर्शन लाभलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार.
धन्यवाद. काही नाही, काही गरज नाही. त्यांचा त्यांच्या फोनची वाट पाहतो मी. माल जावा लवकर मार्केटला जावा बस.
स सरांचं अनमोल मार्गदर्शन भेटल्यामुळं अभिनंदन.
धन्यवाद सर, धन्यवाद, thank you.
तुम्ही जो आता प्लॉट हे करता ना का नाही, हे जी.